मठ्ठ्यासाठी ताक रवीनं हलवून घेतलं आहे. आता मी ह्याला फोडणी घालणार आहे. कढीपत्ता घातलाय. ताकाला फोडणी घालणार. आता ह्याच्यात साखर, बारीक मीठ घालणार आणि आलं लसूणचा पेस्ट घातलेला आहे. आता ह्या ताकात आलं लसूण पेस्ट घातलं आहे, साखर घातलं आहे, मीठ घातलं आहे. हे आता हलवायचं. हे झाले मठ्ठा. मठ्ठा उन्हाळ्यात प्यायला खूप छान लागते, मुलांना पण खूप आवडते. मठ्ठा प्यावं ह्या दिवसात, खूप तब्येतीला चांगलं असते. माझ्या चॅनलचे नाव Vijaya Arwade Kitchen and Others. जर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. हे बघा किती छान झालेला आहे मठ्ठा. पिऊन बघा, खूप छान. ह्या पद्धतीनं तुम्ही पण मठ्ठा करा, छान लागते. उन्हाळ्यासाठी मठ्ठा पण सर्वांना खूप खूप आवडते.